गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपने चंद्रकांत पाटलांना पुण्यात आणलं आणि कोथरूडमधून लढायला लावलं. या निर्णयावर तेव्हाच्या विद्यमान आमदार मेधा कुलकर्णी वगळता कुणी नाराजी व्यक्त केली नव्हती. पण आता भाजपच्या तरुण कार्यकर्ता असणाऱ्या आणि अगदी आत्तापर्यंत गिरीश बापट यांच्याबरोबर प्रचार करत फिरणाऱ्या अमोल बालवडकरांनी चंद्रकांत दादांना जाहीर आव्हान दिलंय. कुठे फ्लेक्सबाजी तर कुठे कार्यक्रमांचं आयोजन करत बालवडकर उघडपणे कोथरूडवर दावा सांगतायत. इतकंच नाही तर भाजपच्या अंतर्गत प्रक्रियेत फक्त चंद्रकांतदादा पाटील यांचं नाव घेण्यासाठी जबरदस्ती केली जात असल्याचा आरोपही बालवडकरांनी केला आहे. पण त्यांच्या या निर्णयामागे खरंच भाजप आहे का? काही लढत महाविकास आघाडीचं तिकीट मिळवण्यासाठी आणि त्याआधी चंद्रकांत पाटील यांना डॅमेज करण्यासाठी सुरू आहे अशी चर्चा होतीये. भाजपमध्ये आमदारकीचे दावेदार असणारे तीन नेते होते. पहिले अर्थातच विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील, दुसरे muralidhar mohol आणि तिसरे म्हणजे माजी आमदार मेधा कुलकर्णी. मेधा कुलकर्णी यांची राज्यसभेवर वर्णी लागली, muralidhar mohol खासदार झाले आणि केंद्रात राज्यमंत्री देखील झाले. त्यामुळे चंद्रकांत दादा यांचा उमेदवारीचा मार्ग सोपा झाल्याचं बोललं जात होतं. पण आता पक्षातूनच बालवडकरांनी दादांना आव्हान दिलंय. अमोल बालवडकर यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेऊन पक्षातील ज्येष्ठ नेते आपल्या विरोधात कट करत असल्याचा आरोप केलाय. त्यांचा इशारा चंद्रकांत पाटील यांच्याकडे असल्याचं म्हटलं जात आहे. आपण भाजपकडूनच निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचा त्यांनी पुन्हा एकदा पुनरुच्चार देखील केलाय. अशा वेळी भाजपने अमोल बालवडकर यांना तिकीट दिलं नाही तर ते खरंच कोथरूड विधानसभा मतदारसंघात भाजपचं नुकसान करू शकतील का? मुळात त्यांच्याकडे निवडणूक लढवण्यासाठी इतकी ताकद आहे का? यासाठी आपल्याला अमोल बालवडकर यांची कोथरूड विधानसभा मतदारसंघात वैयक्तिक ताकद किती आहे हे पाहावं लागेल. अमोल बालवडकर हे बाणेर, बालेवाडी, पाषाण वॉर्डमधून दोन हजार सतरा साली पहिल्यांदाच नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर काही काळ त्यांच्याकडे शहर सुधारणा समितीचे अध्यक्षपद देखील होते. या कारकिर्दी दरम्यान त्यांनी मॉलमध्ये पार्किंग चार्जेस रद्द करण्याचा ठराव करून चर्चा घडवून आणली. लोकांकडून याबाबत प्रतिक्रिया घेत आपली इमेज बिल्ड करायचा प्रयत्नही केला. पण या निर्णयाची अंमलबजावणी काही होऊ शकली नाही. मुळात बालवडकर यांची ताकद आहे ती बाणेर बालेवाडी परिसरात. गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांनी पाषाण भाग आणि त्या पलीकडील देखील आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला. पण तरीही त्यांनी कोथरूड भागातील Bhusari colony, Gujarati colony, ideal colony, Mayur colony, Karve road किंवा आपण ज्याला दक्षिण कोथरूड भाग म्हणतो त्या भागात मोठा जनाधार नाही. हा भाग मुळात भाजपचा मतदार मानला जातो आणि त्यातच कोथरूडमध्ये येणाऱ्या बाणेरकडच्या आणि मूळ कोथरूडकडच्या दोन्ही परिसरात संघाचीही ताकद मोठी आहे. या भागात उमेदवारापेक्षा कमळ या चिन्हाला मतदान करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. हेच चित्र लोकसभा निवडणुकीत दिसलं. मोहोळांना कोथरूडमधून सत्तर हजारांचा लीड मिळाला.
त्यातच पाच वर्षांपूर्वी नवखे असणाऱ्या चंद्रकांत पाटलांनी विविध मार्गांनी गेल्या पाच वर्षात शहरात आपला चांगला जम बसवलाय. पाच वर्षांपूर्वी चंद्रकांत पाटलांना उमेदवारी मिळाली तेव्हा पक्षात काहीशी नाराजी होती. मेधा कुलकर्णी यांची मनधरणी करण्यासाठी ज्येष्ठ नेत्यांना लक्ष घालावं लागलं होतं. पण अशातही हे सगळं आव्हान समोर असताना भाजप कार्यकर्त्यांनी ताकद लावली आणि चंद्रकांत पाटलांना पंचवीस हजारांच्या मार्जिननं निवडून आणलं. यावेळी त्यांच्यासमोर आव्हान होतं ते मनसेच्या किशोर शिंदेंचं. तगडा प्रतिस्पर्धी नसणाऱ्या महाविकास आघाडीने चंद्रकांत पाटलांच्या विरोधात किशोर शिंदेंनाच पाठिंबा दिला होता. यासाठी आधी जाहीर केलेला उमेदवारही रद्द केला होता. गेल्या पाच वर्षात मात्र चंद्रकांत पाटलांनी विविध उपक्रम राबवत अगदी महानगरपालिका स्तरावरचे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठीही बैठका घेतल्या. वस्ती भागात सातत्याने राबवलेल्या उपक्रमांमुळे तिथेही ताकद वाढली. तसंच कार्यकर्त्यांचंही नेटवर्क उभं केलंय. अर्थात दृश्यकामं अजूनही कमी दिसत असल्याने काहीशी नाराजी आहे, पण अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी मार्ग शोधण्याचा प्रयत्न तरी केल्याची प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करतात. त्यामुळे जर चंद्रकांत पाटलांच्या ऐवजी बालवडकरांना उमेदवार म्हणून स्वीकारलं जाणं अवघड आहे. अमोल बालवडकर यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला तरी त्यांना बालेवाडी वगळता इतर वॉर्डातून म्हणावा तसा प्रतिसाद मिळणार नसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दुसरीकडे चर्चा आहे ती बालवडकर महाविकास आघाडीचे उमेदवार असू शकतात अशी. महाविकास आघाडीमध्ये हा सेनेचा पारंपरिक मतदारसंघ आणि पूर्वी कोथरूडचा भाग हा सेनेचा बालेकिल्ला देखील राहिलेला आहे. याच भागाचे माजी आमदार असणाऱ्या शशिकांत सुतार यांचा मुलगा आणि माजी नगरसेवक पृथ्वीराज सुतार यांनी या भागातून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. सेनेच्या ताकदीबरोबर सुतारांचा वैयक्तिक नेटवर्क ही देखील यात जमेची बाजू मानली जाते. याशिवाय माजी आमदार आणि सेनेच्या चंद्रकांत मोकाटे यांनी देखील आपण रिंगणात असल्याचं म्हटलंय. अशात जर बालवडकरांना आयात केलं तर मविआकडून त्यांना स्वीकारलं जाणार का हा प्रश्न आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्ष विधानसभेला यंग ब्रिगेडला प्रमोट करणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यात बालवडकर यांचंही नाव असल्याचं सांगितलं जात आहे. पण महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाला सुटण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने मतदारसंघातील शिवसेनेचे नेते पृथ्वीराज सुतार तयारीला लागले. अशा स्थितीत बालवडकर यांना महाविकास आघाडीकडून तिकीट मिळेल याची खात्री नाही. त्यामुळे अपक्ष लढलो तर संपूर्ण मतदारसंघात वैयक्तिक ताकद नाही. नुकतंच कोथरूड विधानसभेतील उमेदवारीसाठी पक्षनिरीक्षकांनी पदाधिकाऱ्यांकडे नावांची विचारणा केली, पण या प्रक्रियेत गोपनीयतेचा भंग झाल्याचा आरोप अमोल बालवडकर यांनी केला आहे. पदाधिकाऱ्यांची पसंती विचारात घेताना दबाव टाकून फक्त चंद्रकांत पाटील यांचं नाव लिहिण्याची सक्ती केली जात असल्याचा आरोप देखील बालवडकर यांनी पत्रकार परिषदेतून केला. याशिवाय आपण स्वतः मतदारसंघातील पस्तीस हजार कुटुंबांशी संपर्क केला असून त्यांचा आपल्याला पाठिंबा असल्याचा दावा केला आहे. त्यामुळे ते कोणत्याही स्थितीत निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं दिसून येत आहे. पण भाजपसारख्या शिस्तीला प्राधान्य असणाऱ्या पक्षात अशा प्रकारे उघडपणे बंडखोरी खपवून घेतली जाणार का, याकडे देखील राजकीय निरीक्षकांचं आणि सामान्यांचं लक्ष आहे.
पण या सगळ्या घडामोडीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि आगामी विधानसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.